Ahamdnagar जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
संगमनेर तालुक्यातील आश्वी पोलीस स्टेशन हद्दीतील कनोली या ठिकाणी वास्तव्यास असलेले दीपक दादाहरी बलसाने यांनी फायनान्स कंपनीच्या जुलमी वसुलीला कंटाळून आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली व आत्महत्ये अगोदर त्यांनी व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला आहे. दीपक बलसाने यांनी काही दिवसापूर्वी दुचाकी फायनान्स करून खरेदी केली होती. या दुचाकीचे काही हप्ते थकल्याने बजाज कंपनीच्या वसुली करणाऱ्यांनी बलसाने यांना दमदाटी व मारहाण करून वसुली करण्याचे काम सुरू होते. वारंवार फायनान्स कंपनीकडून त्यांचे शोषण होत होते. यात जाचाला कंटाळून दीपक बलसाने यांनी आपली जीवनयात्रा संपवली. सदर गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक होऊन कडक शासन व्हावे या मागणीसाठी नातेवाईक व मित्र परिवाराने मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी ना बजाज फायनान्सकडून गाडी घेतली होती मेवण्याच्या नावावर, होंडाची पद्मावती शोरूममधून. तर गाडीचा एक हप्ता थकला होता पहिलाच, तो पण भरला. त्यांनी पहिल्या दिवशी पण गाडी ओढली होती मला फायनान्सर, ते एजंट लोक आहे ना त्यांनी. तर तो शेखर म्हणून आहे, शेखर दत्तात्रय, अकोला नाक्यावर तिकडं त्याचं ऑफिस आहे जणू आणि त्याचा एक मॅनेजर आहे. तर त्यांनी पहिल्या दिवशी पहिल्या हप्त्याला गाडी ओढली होती. मी दुसऱ्या दिवशी पैसे म्हणून त्यांनी पैसे दिले होते. परत त्याच्यावर 3 महिन्यानं गाडीचा हप्ता थकला, तर त्यांनी माझ्याकडून गाडी ओढून नेली. अशीच मला काय वाटलं बा गोल्डन लावते, दुसऱ्या दिवशी 2-1 दिवसात पगार झाले हो, मी गाडी सोडून आणेन. पण त्यांनी काय मला गाडी दिली नाही. त्यांनी गाडी जमा केली, मेवण्याकडून सह्या बिया घेतल्या, गाडी जमा करून घेतली. मेवण्याला माहीत नसल्यामुळे त्यांनी सह्या बिया करीत सह्या आरशी पुस्तक वगैरे देऊन टाकलं. शोरूमला गाडी होती, ॲक्सिडेंट झाला म्हणून डायरेक्ट. तर मी गेलो परवा दिवशी त्यांच्याकडं, 4, 5, 6 दिवस झाले असं दिवस झाले. तर त्यांनी गाडी डायरेक्ट आहे ना मला म्हणे 90,000 रुपये भर, फायनान्स 5,000 87,000 काहीतरी, बाकीचे पैसे भर. मी ते पैसे पण भरले. त्यांचा मॅनेजर तो वाळकुटा मॅनेजर आणि तो शेखर, त्यांच्याकडे 90,500 रुपये दिले पण मी कॅश. माझं गोरं ओपलं ते पैसे पण दिले, शेळी ओपली पैसे दिले, दोन्ही पण जनावर ओपले आणि माझे पैसे पर्सनल. तर मी सारखा चकरा मारतो 4-5 दिवसापासून, ते मला काही गाडी माझ्या ताब्यात देत नाही. ते म्हणते तू असं बोलला तसं बोलला, त्याच्यामुळे माझी गाडी देत नाही. भले मी काही ते वाकडं बोललो असून ठीक आहे, पण मी त्यांनी माझ्याकडून 90,500 पण घेतले आणि मला गाडी पण देईना, पैसे पण मागं द्यायना. वरती रिपोर्ट नाही हेडला त्यांचा. मी हेडला फोन करतो, हेडचा फोन पण लागत नाही. मी वैतागलो, त्याच्यामुळे मी फाशी घेतली. मला याच्यात काही तथ्य नाही, कारण मला जायला यायला गाडी नाही, पायी पायी हिंडतो, कधी पायी पायी चालायची सवय नसल्यामुळं पैसे पण माझे नाही दोघे पण, त्याच्यामुळे मी फाशी घेतो बस. माझा कोणताच तकलीफ नाही, एवढीच मला एक तकलीफ आहे.
काल 5:30च्या सुमारास दीपक दादाहरी बलसाने या आमच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली, गळफास घेऊन आत्महत्या केली. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली त्याच्यानंतर त्याच्या खिशामध्ये सुसाईड नोट निघाली आणि त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहून ठेवलं की बजाज फायनान्स कंपनी आणि गोल्डन बिअर बारवाला या लोकांच्या त्रासाला कंटाळून मी या ठिकाणी आत्महत्या करत आहे. गेली अनेक दिवसापासून त्यांनी सातत्याने बजाज फायनान्सचं कर्ज भरूनसुद्धा त्यांना गोल्डन सिटीमध्ये गोल्डन बारमध्ये बोलवलं गेलं आणि जबर मारहाण 2 दिवसापूर्वी झाली आणि त्यानंतर शेखर पवार आणि त्याच्या इतर साथीदारांनी
गाडी ओढून दिली.
इतर साथीदारांनी त्यांना तसेच शेखर पवार आणि त्याच्याबरोबरचे इतर साथीदारांनी त्यांना या ठिकाणी आत्महत्यास त्याला प्रवृत्त केलं. खऱ्या अर्थाने आमच्या या कार्यकर्त्याचा खऱ्या अर्थाने जीव गेलेला आहे. या लोकांच्या छळाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. प्रशासनाला आमची एक विनंती आहे की आपण त्वरित या ठिकाणी आज 24 तास या घटनेला उलटून जाते आहे तरी आश्वी पोलीस स्टेशनसारखं पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घ्यायला अजूनही या ठिकाणी कुचराई करते. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये कुठला नेमके राजकीय या ठिकाणी कुणाचा दबाव आहे का किंवा पोलीस स्टेशन कुणाच्या आरोपीला पाठीशी घालते का, हा संशय या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. या ठिकाणी एक तासाच्या आत जर आश्वी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल नाही केला तर लहुजी सेनेच्या वतीनं प्रचंड आंदोलन या संगमनेर शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे राज्यात या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन छेडले जाईल. याचं या ठिकाणी आम्ही आव्हान या ठिकाणी सरकारला करतो आणि लवकरात लवकर खऱ्या अर्थाने त्या आमच्या दीपकला या ठिकाणी न्याय मिळावा असं या ठिकाणी मी या ठिकाणी सांगतो.
आज आमचे समाज बांधव दीपक भाऊ बलसाने यांनी अक्षरशः फायनान्स कंपनीला कंटाळून त्यांची आत्महत्या करून घेतली आहे. तरी इथलं प्रशासन, पोलीस प्रशासन असो, इतर प्रशासन असो, ह्या गोष्टीची कुणीही दखल घेत नाही. जर आमच्या भावाला न्याय मिळाला नाही तर लहुजी शक्ती सेना ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आहे. आणि जर कुणी ह्या कारवाई न करण्यामध्ये टाळाटाळ करत असेल, पोलीस प्रशासन असो कुणी असो, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई ही लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कारण आज जर आमच्या भावाला न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्ता रोकोसुद्धा इथं करणार आहोत, त्याचं निवेदन आम्ही देणार आहोत आणि आमच्या भावाला हा लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आमची एवढीच मागणी आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रातून लहुजी शक्ती सेनेचे सर्व कार्यकर्ते व सर्व संघटनेतील पदाधिकारी या गोष्टीचा पाठपुरावा नक्कीच करणार आहे, एवढंच सांग.